नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात mahatalks. Ghatkopar येथे काल मोठे होर्डिंग होड 120 बाय 120 बायचा होर्डिंग बोर्ड आहे तो पडून आहे. ते पेट्रोल पंप पडून मोठ्या प्रमाणात लोक जखमी झाले, त्यांना जीवितहानीसुद्धा झाली होती. त्यानंतर जे आहे ते आपण जर पाहिलात तर जवळजवळ ह्या परिसरामध्ये 4 होर्डिंग आहे, त्यातले एक होर्डिंग आहे ते काल पेट्रोल पंप पडलं होतं, त्यामुळे की फक्त आता 3 होर्डिंग राहिले आहेत. मग यानंतर जीवितहानी झाल्यानंतर मुंबई महानगरपालिका ॲक्शन मोडमध्ये दिसते. आपण जर पाहिलात तर मुंबईमध्ये 120 बाय 120 होर्डिंगला परवानगी दिली. मुंबईतील हवा पाहता ते मुंबई महानगरपालिकेकडून जे आहे ते 40 बाय 40 फुटाचा जो आहे होर्डिंगला परवानगी देण्यात आली. आता या परिसरातील 3 होर्डिंगपैकी एक होर्डिंग जे आहे ते मुंबई महानगरपालिकेकडून ते आहे ते पाडण्यात आल्याचं आपण पाडण्यात प्रतिक्रियेला सुरुवात झाल्याला पाहू शकता. ह्या अगोदर ज्या होर्डिंगवरती जी ॲडव्हर्टाईज आहे ते काढण्याचं आता काम सध्या इथे सुरू झालं आहे. आपण जर पाहिलात तर आता घाटकोपर पेट्रोल पंपावरती ॲडव्हर्टायझिंग ते होर्डिंग बोर्ड आहे ते पडल्यानंतर जे आहे ते आता मुंबई महानगरपालिका आहे ती ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला सुद्धा मिळते. आपण जर पाहिलात तर आता या प्रक्रिया सुरू झाली आहे. त्या सवारी 3 आता जे होर्डिंग आहे त्यातले एक होर्डिंग बोर्ड जे काम पाडण्याचं काम जे आहे ते आता मुंबई महानगरपालिकेकडनं सुरू करणार. आपण जर पाहिलं तर ह्या इकडे जी ॲडव्हर्टायझिंग जी आहे ती आता लावण्यात आली. तर आता पहिले जी इकडे बँकेची जी काही ॲडव्हर्टायझिंग काढण्यात आली त्यानंतर जे आहे ती तोडण्याच्या प्रक्रियेला आता सुरुवात होणार आहे. आपण आता पाहणं महत्त्वाचं, आता आपण जर पाहिलं तर आता पाहणं महत्त्वाचं आहे की अजून 2 ज्या होर्डिंग आहेत त्यावरती मुंबई महानगरपालिका आहे ती कशाप्रकारे ॲक्शन करते आणि ह्यावरती जी कंपनी आहे त्याच्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई मुंबई महानगरपालिका करणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.